अमरावती जिल्ह्यातील आलियाबाद येथील सर्वे क्रमांक 9/1 मधील 11.29 हेक्टर जागेचा अंतिम ताबा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागास प्रदान करण्यात आला आहे. या जागेवर 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. या निर्णयामुळे विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय शिक्षणाच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढतील. अमरावती व परिसरातील नागरिकांना आधुनिक आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होईल. अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मला अभिमान वाटतो. या जिल्ह्यातील नागरिकांनी ही मागणी केली होती. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पुढाकाराने व सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे मिळू शकले. आज जागेच्या निकट मार्गी लागला. आरोग्य सेवा म्हणजे ईश्वर सेवा हाच ध्यास फडणवीस सरकारचा आहे. पालकमंत्री म्हणून मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानतो व अमरावतीकरांना शुभेच्छा देतो, असं मत अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले.